आज आपण एका अद्भुत उद्योग क्रांतीबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याला म्हणतात ayurpreneurship. भारतातील तरुण उद्योजक प्राचीन आयुर्वेद तत्वज्ञानाला आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानासोबत जोडून नवीन उद्योग साकारत आहेत. आयुर्वेद हे फक्त औषधशास्त्र नाही, तर जीवनशैली विज्ञान आहे, ज्यात आहार, पर्यावरण, मानसिक स्वास्थ्य आणि आयुर्वृद्धी यांचा समावेश होतो. तर चला पाहूयात त्याचा हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हजारो वर्षापासूनचं आयुर्वेदातलं तत्वज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा तरुण उद्योजक मेळ घालतायत. यातून नव्या व्यवसायाची दिशा ठरते. आज भारतात तरुण उद्योजकांनी आयुर्वेदाला नव्या स्वरूपात समोर आणलंय, ते म्हणजे ayurpreneurship. यात आयुर्वेदाची शास्त्रबद्धता, पारंपरिक उपाय आणि आधुनिक तंत्रज्ञान एकत्र केलंय. पारंपरिक तत्वांना ए I, biotechnology आणि डिजिटल कॉमर्स सारख्या आधुनिक साधनांसह जोडण्यात आलंय. या युवा उद्योजकांनी herbal supplements, natural beauty formula, personalised wellness platforms, जीवनशैलीला उपयुक्त प्रॉडक्ट्स विकसित केले. इतकंच नव्हे, तर ते शेतकरी आणि नैसर्गिक कच्चा माल यांच्याशी सहयोग करून शाश्वत पर्यावरणपूरक उपाय शोधतायत. आज जागतिक बाजारातील नैसर्गिक आणि आरोग्य उत्पादनांची मागणी वाढते, ज्यामुळे आयुर्वेद उद्योग प्रचंड वाढीस लागलाय. ही बाजारपेठ एक पूर्णांक नऊ लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. भारतातील सुमारे नऊशे दशलक्ष आयुष स्टार्टअप्स या क्षेत्रात नोंदणीकृत आहेत. भारतातील आयुर्वेद उत्पादन बाजार हा दोन हजार चोवीस मध्ये सत्याऐंशी पूर्णांक एकोणसाठ कोटी इतका होता, तर दोन हजार तेहतीस पर्यंत तो तीन हजार सहाशे पाच कोटींपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. पारंपरिक आयुर्वेद केवळ औषधशास्त्र नाही, तर त्यात जीवनशैली, आहार, मनस्थिती या सर्वांचा समावेश आहे. हे आता ग्लोबल वेलनेस ट्रेंडमध्ये उतरलंय, असं काही तरुण उद्योजकांचं मत आहे. असं असूनही उत्पादनं वापरातील नियमावली, वैज्ञानिक प्रमाणपत्र आणि गुणवत्ता ही आव्हानं तरुणांसमोर उभी आहेत. अनेक तरुण उद्योजक वैद्य आणि संशोधन संस्था यांच्यासोबत सहकार्य करत या समस्यांवर मात करतायत. आयुर्प्रेन्युअरशिपमुळे फक्त व्यवसाय नव्हे, तर आयुर्वेदाच्या सांस्कृतिक वारशाला आणि आधुनिक आरोग्य तंत्रज्ञानाला जोडणारी एक क्रांती घडते. त्यामुळे येत्या काळात आयुर्वेदाधारित उद्योग भारतात आणि जगभरात मोठ्या प्रमाणात विकसित होतील अशी अपेक्षा आहे. आयुर्वेदाची परंपरागत महती आणि आधुनिक तंत्रज्ञानाची उंची एकत्रित आल्यानं नवी आरोग्य क्रांती सुरू झाली. या आरोग्य क्रांतीमध्ये तरुणांनी सहभागी होणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.